Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माया सागर साळुंके.
हा,
माया सागर साळुंके.
गाव कुठलं आहे तुमचं?
मासुर.
काय करता तुम्ही? किती वर्ष झाला अशी गोष्टी करताय?
ना ते 15-20 दिवस झाले.
15-20 दिवस. किती किती गोष्ट, किती घटना अशा केल्या तुम्ही?
असं कुठं नाही.
हा, त्यांची अंगठी ही तुम्हीच नेली ना?
कुठं नाही हो. असं दिले त्यांनी, घेतलं मी.
बर बर. आता कुठं ठेवलंय त्यांचं साहित्य?
आहेत ते.
हा,
1,500 रुपये.
आहेत म्हणलं.
पैसे किती दिले होते यांनी तुम्हाला?
1,500.
आणि अंगठी कशाची होती?
सोन्याची होती बारकी.
बर बर बर. ती अंगठी कुठं आहे आता?
आहेत ते.
तुमच्या कुटुंबात कोण कोण असते?
काय सासू सासरं, नवरा.
बर. मुलं आहेत का तुम्हाला?
दोन पोरं.
बर. रोज किती घरी जाता तुम्ही?
हं?
रोज किती घरी मागाय जातात?
असं काय 4-5 घरी मागतो.
असं साहित्य आणता का?
म्हणजे?
ह्यांनी जशी अंगठी आणली तसं साहित्य आणता का?
नाही नाही, असं असं 100-200 रुपये देते.
ह्यांचं साहित्य तुम्हीच घेतलंय ना?
घेतलं आता कबूल झालं म्हणलं कसं.
Yes yes, okay.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.